सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण चैत्र नवरात्रीत आपल्या कुलदेवीची सेवा कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता मंडळी, आपल्या सर्वांना माहितीच आहे की चैत्र नवरात्रीचा उत्सव सुरू झालेला आहे. या चैत्र नवरात्रीत आपल्याला कुलदेवीची सेवा आपल्याकडून घडायलाच हवी, कारण कुलदेवताच असते जी आपल्या कुटुंबाचं संरक्षण करत असते. आपल्यावर येणारं प्रत्येक संकट वरच्यावर झेलून ती धरत असते आणि म्हणूनच तिची जर नियमित सेवा आपल्याकडून होत असेल तर कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबातील सगळ्यांना लाभतो. तर आता ही कुलदेवीची सेवा चैत्र नवरात्रीत कशी करावी हे आपण जाणून घेऊया. पहिली गोष्ट तर म्हणजे आपल्या प्रत्येक घरची कुलदेवी असते. त्या कुलदेवीचे वर्षातून तर किमान एकदा आपण दर्शन घ्यावेच, परंतु ते जर आपण नवरात्रीत घेतले तर अजून चांगले. कुलदेवी आपल्या कुटुंबाचं संरक्षण करत असते. आपल्या कुटुंबात आपल्यावर, कुळावर येणाऱ्या प्रत्येक संकटातून कुलदेवताच आपल्याला बाहेर काढत असते. पण त्यासाठी आपल्याकडून कुलदेवीची नीट सेवा व्हायलाच हवी. म्हणून नवरात्रीत आपण कुटुंबासह आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला नक्की जा. कुलदेवीची सेवा अनेक वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. मंडळी, आपल्याला माहीतच आहे की चैत्र नवरात्रीचे किती महत्त्व आहे. या काळात देवी खरोखरच धर्तीवर आलेली असते असे सुद्धा म्हणतात आणि म्हणूनच चैत्र नवरात्री खूप पवित्र मानली जाते. आपण या काळात जी काही सेवा करतो, ती जी काही साधना करतो आणि जी काही उपासना करतो त्याचं फळ आपल्याला 10 पटीने अधिक मिळते. म्हणूनच चैत्र नवरात्रीत आवर्जून देवीची सेवा करा. आता कशी सेवा करावी ते आपण पाहूया. चैत्र नवरात्रीत मंगळवारी किंवा शुक्रवारी देवीची ओटी भरायला विसरू नका. जर तुम्हाला मंगळवारी किंवा शुक्रवारी जमलं नाही तर तुम्ही या 9 दिवसात कधीही देवीची ओटी भरू शकतात, कारण हे 9ही दिवस शुभ मानले जातात. ओटीमध्ये कुलदेवीला साडी, चोळी, बांगड्या, मणी मंगळसूत्र, जोडवे, हळदी कुंकू, त्याचबरोबर हार किंवा वेणी आणि 5 प्रकारची फळं नारळ, त्याचबरोबर दक्षिणा, विडा हे सगळं भक्तिभावाने अर्पण करा. जर तुम्ही एखाद्या संकटातून जात असाल तर आई जगदंबेजवळ तुमची समस्या सांगा. ती आपली आई आहे, आपल्या हाकेला नक्कीच धावून येते. आता चैत्र नवरात्रीत आपण जी सेवा करतो त्यापैकी ओटी भरणं हा एक भाग झाला, पण या व्यतिरिक्त तुम्ही कुलदेवतेच्या मंत्राचा जप सुद्धा करू शकता. मग ते पण तसंच की मंगळवार किंवा शुक्रवार त्यासाठी उत्तम, किंवा 9 दिवसात तुम्हाला जमत असेल तसं तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा जप करू शकता किंवा श्रीसुक्त पठण करू शकता, महालक्ष्मी अष्टक म्हणू शकतात किंवा देवीचे महात्म्य वाचू शकतात, दुर्गा सप्तशतीचे पाठ सुद्धा करू शकतात. आणि हे काही जमले नाही तर तुम्ही चैत्र नवरात्रीत या सर्व गोष्टी मोबाईलवर ऐकल्या तरी याचे तुम्हाला चांगले फायदे होतात. जर वाचन जमत नसेल तर ऐका, रोज सकाळी लावून देत जा. घरात सुख शांती राहील आणि कुठलंही संकट येऊ शकणार नाही. लक्षात ठेवा, कुलदेवतेची जेव्हा आपण अशी सेवा करतो तेव्हा जेव्हा जेव्हा आपल्यावर संकट येत असते तेव्हा आपण तिला हाक मारला की ती आपल्या मदतीला धावून येते. आपल्याला मन शांती मिळते, आपल्या कुटुंबातील आजार पण दूर होतात. आपल्या कुटुंबात जर काही आर्थिक चणचण असेल तर ती सुद्धा दूर होते. कुलदेवता आपली सगळ्याच बाजूने रक्षण करत असते. आणि या व्यतिरिक्त आपण चैत्र नवरात्रीत एका पाटावर किंवा चौरंगावर देवीचा फोटो मांडून देवी आईसमोर अखंड दिवा लावून मंगळ कलश सुद्धा मांडू शकतो. याबद्दल जर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलवर अखंड दिवा आणि मंगल कलशाचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहू शकता. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्ही 9 दिवस व्रत सुद्धा करू शकता आणि घटस्थापना सुद्धा करू शकता. आणि देवी आईला प्रसन्न करण्यासाठी होम हवन, ब्राह्मण भोजन किंवा कन्यापूजन देखील तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे आपण चैत्र नवरात्रीत देवीला प्रसन्न करू शकतो, देवीची सेवा करू शकतो आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो आणि यामुळे आपल्या सर्व इच्छा सुद्धा पूर्ण होतील. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमची कुलदेवता कोणती हेही सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन अशाच व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.